स्वानंद कला मंच पंढरपूरच्या वतीनं रामनवमी नृत्य सोहळा उत्साहात संपन्न. शिवसेना नेते महेश साठे, डॉक्टर मंदार सोनवणे यांच्यासह आलेल्या मान्यवरांकडून ज्येष्ठ नागरिकांचं कौतुक. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहरात सर्वच धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे काल स्वानंद कलामंच पंढरपूर यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी तेरा वर्षाची परंपरा कायम ठेवत ज्येष्ठ नागरिक संघ पुणे फेसकॉम वयवर्ष साठ ते ब्याऐंशीचे महिला पुरुष कलाकार संगीत रामनवमी नृत्य सोहळा संपन्न झाला. यावेळी स्वानंद कलामंच ज्येष्ठ नागरिक संघ पंढरपूर संलग्न पुणे फेसकॉम अध्यक्ष दिलीप टोमके यांनी एकोणीसशे तेरा साली स्थापन केला. त्यात पंढरपूर, पुणे, परगावी यातील सर्व कलाकारांनी कार्यक्रम श्री दिलीप टोमके यांच्या मार्गदर्शनाखाली धार्मिक दृश्य संगीतातून बरेच कार्यक्रम सादर केले. तसा हा रामनवमी संगीत नृत्य सोहळा सादर केला. या स्वानंद संघामध्ये साठ ते पंच्याऐंशी वयाचे बावीस महिला पुरुष कलाकार उत्साही कार्यरत आहेत. यामध्ये प्रमोद अभ्यंकर, कृष्णा तरावर, अरुण जवळे, बीजी कुलकर्णी, अनिल उत्पात, दत्ता जगताप, प्रसाद कुलकर्णी, प्रमोदिनी कुलकर्णी, शरयू कुलकर्णी, सुधा कुलकर्णी, शर्मिली भिडे, उषा कवडे, भारती डोंगरे, स्नेहलता वाघुले, अंजली कोर्टीकर, राजश्री जवळे, नमिता कवडे, श्रीमती देशपांडे व संकल्पना मीरा टोमके असे सर्व ज्येष्ठ कलाकारांनी संगीत कृष्ण जन्म नृत्य सोहळा सारखे सुंदर कार्यक्रमांचं सादरीकरणात सर्वांची वाहवा मिळवली. यामुळं ज्येष्ठांची प्रकृती मान उत्तम राहण्यास खूप मदत होते व सर्वजण उत्साही राहतात, हा मोठा फायदा. ज्येष्ठांची हीच सर्वांना शिकवण. यामध्ये राम व सीता यांची भूमिका श्री प्रकाशराव देशपांडे, रजनी देशपांडे यांनी उत्तमरित्या पार पाडली. असेच कार्यक्रम सतत चालू असताना हे फक्त आनंद घेण्यासाठी म्हणून आपल्या संघाचं नावच स्वानंद कला मंच ज्येष्ठ नागरिक संघ पंढरपूर असं आहे. प्राजक्ता जोशी व छोटा कलाकार विराज जोशी यांनी छोटा रामाची भूमिका व मंदार राजूरकरनी मारुतीची भूमिका छानच साकारली. बालकलाकार मंदार राजूरकर छोट्या मारुतीची भूमिका, प्राजक्ता जोशी यांचे चिरंजीव बालकलाकार विराज जोशी यांनी छोट्या रामाची भूमिका सुंदर साकारली. भरपूर प्रेक्षक असल्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत कार्यक्रमाला पाहून कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. तसेच रामनवमी हा हिंदूंचा सर्वात शुभ सणांपैकी एक आहे. त्याचंच औचित्य साधून काल संगीत रामनवमी नृत्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि प्रतिमेचं पूजन लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, डॉक्टर मंदार सोनवणे, विनय बडवे, दिलीप कोरके, दत्तात्रय जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि कलाकारांचा पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महेश साठे बोलताना म्हणाले की साठ ते ऐंशी वयात सुद्धा युवा तरुणांना लाजवेल असा उत्साह कलेच्या माध्यमातून या रामनवमी नृत्य सोहळ्याच्या माध्यमातून दिसून आला. आजच्या काळात युवकांना श्रीराम नवमीचा इतिहास कळावा आणि एक चांगली पिढी घडावी अशी भावना व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सीता स्वयंवर राम विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी दिलीप टोमके, शामराव कुलकर्णी, रामचंद्र बडके, प्रकाश कुलकर्णी, श्रीमती शोभा विश्वासे, प्रकाश देशपांडे यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली होती.